नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा, बराच वेळेस काय होतं ना, आपल्या घरातली व्यक्ती किंवा आपण अशा विचित्र पद्धतीने वागायला लागतो ना की आपल्याला कळत नाही. म्हणजे नक्की कामात लक्ष नाही, घरात लक्ष नाही, घरातल्या लोकांच्या बोलण्यावर लक्ष नाही, स्वतःच्या तब्येतीवर लक्ष नाही, कामामध्ये अजिबात काम करण्याची इच्छा नाही, अशा खूप काही गोष्टी होत असतात. त्यामुळे जेव्हा कधी अशा गोष्टी होत असतात ना, तेव्हा आपल्याला बाहेरची बाधा किंवा कोणाची तरी अगदी खूप मोठी अशी दृष्ट लागलेली असते, ज्याला करणी किंवा अशाही गोष्टी म्हटल्या जातात. यामध्ये काय होतं ना, आपलं आर्थिक, मानसिक आणि शारीरिक नुकसान होत असतं. जेव्हा कधी तुम्हाला असं जाणवतंय की तुमचं आर्थिक नुकसान होतंय, मानसिक नुकसान होतंय, शारीरिक नुकसान होतंय, अशा वेळेस कधीही तुम्हाला जर का लो फील होत असेल, तर जिथे तुम्हाला वाटत असेल की आता सगळं संपलंय, आता मला काही करायची इच्छा नाहीये, सारखं आळस, सारखी झोप, अशा वेळेस कधीही आपले डोळे बघायचे, कोणाला तरी बघायला लावायचे. त्यातल्या त्यात त्यामध्ये तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे. यावेळेस जितकं जमेल स्वतःहून तर नामस्मरण तुम्ही करायला बसणार नाही, पण जेवढं जमेल तेवढं अशी व्यक्ती जर कुठं पीडित असेल तर त्यांच्या घरातल्यांनी जेवढं होईल तेवढं नवनाथाचं शाबर मंत्र हा ह्याचं पठण करायचं किंवा ह्याचं घरात मोठमोठ्याने उच्चार करायचा किंवा हे मोठ्याने घरात लावायचं. जो मंत्र खूप प्रभावी आहे. हा मंत्र फक्त चाळीस मिनिटं जरी रोज घरात लावला ना तरीही तुम्हाला पाच दिवस, सुरुवातीचे पाच दिवसच तुम्हाला खूप फरक जाणवेल आणि हळूहळू हळू नंतर आपोआप त्या गोष्टी तुमच्या निघून जातील. श्री स्वामी समर्थ.